स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रहण कधी लागणार आहे, ग्रहणाचा वेदकाळ जो आहे किंवा ग्रहणाचा काळ जो आहे, वेद लागतात ते कधीपासून कधीपर्यंत आहे तेही सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रॉपर ग्रहण काळ कधीचा आहे तेही सांगितलं. आता आपण हे पाळायचं कधी, काय, कसं, नियम काय असणार आहे हे पटकनी बघून घेऊया. तर सगळ्यात पहिला प्रश्न, आपण साधी व्यक्ती व्यवस्थित जे गरोदर नाही आहे, काही नाही आहे, वृद्ध नाही आहे, रेग्युलर आपल्या कामासाठी वगैरे जॉबला जायचं आहे, जाऊ शकता, ठीक आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरात काय करायचं आहे, तर जे गव्हाचं पीठ असतं, दूध असतं, पाणी असतं, हे जे आहे हे रात्री 1:30 वाजेच्या नंतर शक्यतो तुम्हाला पाणी वगैरे जे आहे ते बदलायचं आहे, ठीक आहे. पण गव्हाचं पीठ हे आपण बदलू शकत नाही, दूध आपण बदलू शकत नाही, तर त्याला आपल्याला त्यामध्ये तुळशीचं पान घालायचं आहे. म्हणजे गव्हाच्या पिठात, दुधात, या ह्याच्यामध्ये कुठल्याही ह्याच्या पदार्थामध्ये तुम्हाला ते पान घालायचं आहे. जेवणाच्यासाठी आपण जेवू शकतो, काही हरकत नाही, पण ग्रहण काळात जेवायचं नाही. म्हणजे जे 9:45चा टायमिंग मी तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे 9:57चा जवळपास टायमिंग आहे, तर शक्यतो 9:30पर्यंत तुमचं जेवण झालं पाहिजे. गरोदर स्त्रिया वगैरे जर असतील, वृद्ध व्यक्ती जर असतील तर त्यांना ह्याचा त्रास होऊ नये. शक्यतो वृद्ध व्यक्तींना सुद्धा असा काही विविध वेगळा त्रास नाही होणार, कारण शेवटी त्यांचे खाण्याचे वेळ, औषधं, गोळ्या हे महत्त्वाचे असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी नाही. पण गरोदर स्त्रियांसाठी मी तुम्हाला एकच सांगेल की वेध जे लागणार आहे 12:30पासून, त्याच्या आधी काय असेल ते खाऊन घ्या. पाणी तुम्ही पिऊ शकता, पण रात्री 9:30 9:45 नंतर ते 1:30 वाजेपर्यंत तुम्हाला पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. या काळात जेवढं नामस्मरण करता येईल, धर्मशास्त्र ग्रंथाचं पठण करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करा. त्याच्या आधी पाणी वगैरे पिऊन घ्या 9:30च्या आत वगैरे व्यवस्थित. मलमूत्र विसर्जन जे काय असेल ते सुद्धा त्याच्या आधी करून घ्या. फक्त 10 ते 1:30 वाजेपर्यंत तुम्हाला झोपायचं सुद्धा नाही आहे, तेवढं जागरण करायचं आहे. ते झाल्यानंतर अंघोळ करायची, काय असेल ते थोडंफार खायचं आणि मग झोपून जायचं, टेन्शन फ्री राहायचं, ठीक आहे. असं काहीही अवघड काही समजून घेऊ नका. असं म्हणतात आडी घालू नये, हे करू नये, ते करू नये, खाजवू नये, असं बऱ्याचशा गोष्टी असतात. शक्यतो जेवढं टाळता येईल तेवढं टाळायचं, काही कापायचं नाही, चिरायचं नाही. शक्यतो गरोदर महिलांना हे नियम असतात, हे करणं जेवढं टाळता येईल तेवढं टाळायचं. विश्वास असेल तर करायचं, विश्वास नसेल तर सोडून द्यायचं. बाप्पा आहे बघायला. श्री स्वामी समर्थ.